नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये मित्रांनो अंगणवाडी ताईंना मिळणार संप काळातील मानधन तसेच इतर मागण्यासाठी लवकरच बैठक. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. कोरोना महामारीच्या 2 वर्षाच्या काळातील थकीत सुट्ट्यांचे समायोजन करून संप काळातील न दिलेले 26 दिवसांचे मानधन देण्याचा प्रस्ताव तयार केला जाईल, अशी ग्वाही महिला व बालकल्याण विभागाचे उपसचिव ठाकूर यांनी दिल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे निमंत्रक तथा अंगणवाडी कर्मचारी महासंघाचे राज्य कार्याध्यक्ष सूर्यमणी गायकवाड यांनी दिली. तसेच उपसचिव ठाकूर यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक आयोजित केली होती. या बैठकीत कृती समितीच्या वतीने M. A. Patil, Shubha Shamim, Suvarna Talekar, Suryamani Gaikwad व तसेच इथे पाहू शकता की छाया तिप्पट उपस्थित होते. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंसाठी एक महत्त्वपूर्ण अशी महत्त्वाची अपडेट आहे की ज्यामध्ये मित्रांनो कोरोनाच्या महामारीच्या 2 वर्षाच्या काळातील जे काही थकीत सुट्ट्यांचे समायोजन होते त्यातील ते जे काही संप होता त्या संप काळातील मानधन मिळणार आहे. याविषयीही आपण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या मानधनात आशा सेविकांप्रमाणे वाढ करण्यासह अन्य मागण्यांसाठीही आचारसंहिता संपल्यावर महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या समवेत बैठक लावून तोडगा काढण्यात येईल. साधील भत्त्यात वाढ देण्याऐवजी मागणी अगोदरच मान्य केली होती, त्यावर निर्णय घेऊन कार्यवाही केली जाईल. नवीन शैक्षणिक धोरणाचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे नाही, तर त्यामुळे मित्रांनो अंगणवाडी सेविकांनी जास्तीचे काम करू नये. नागरी प्रकल्पात TA DA दिला पाहिजे, यासाठी कृती समितीने पत्र द्यावे. 8 किलोमीटरपेक्षा अधिक अंतर असल्यास हा भत्ता दिला जाईल. मदतनीस पदोन्नतीबाबत 10वी पास उमेदवारांचा विचार केला जाईल. अशा मदतनीसांना डावलले असल्यास अशी प्रकरणे कळवावीत. प्रोत्साहन भत्ता नियमानुसार दिला जाईल. पेन्शन योजना लागू करण्याबाबत प्रशासन, कृती समिती व सेवा देणारी संस्था यांची त्रिपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय घेतला जाईल, असे ठाकूर यांनी सांगितले. एकरकमी सेवा समाप्ती लाभ मासिक पेन्शन, ग्रॅच्युटी या लाभांमध्ये समायोजित न करता स्वतंत्रपणे द्यावा ही मागणी कृती समितीच्या वतीने करण्यात आली. जूनच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटी किंवा दुसऱ्या आठवड्याच्या सुरुवातीला मंत्री तटकरे यांच्यासोबत बैठक होण्याची शक्यता असल्याचे गायकवाड यांनी सांगितले. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई तसेच अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की यामध्ये मित्रांनो अंगणवाडी ताईंना व मदतनीस ताईंना संप काळातील जे काही मानधन आहे ते मानधन मिळणार आहे. याविषयी आपण अपडेट पाहिलेली आहे की या आणि सोबतच याच्यामध्ये मित्रांनो इतर मागण्यांसाठीही लवकरच बैठक होणार आहे. तर याविषयी संपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती व अपडेट आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.